मित्रांनो, आपल्या आवडत्या Sagan lande यूट्यूब चॅनलवरती तुमचा मनापासून सर स्वागत. मित्रांनो, आज आलो होतो आपल्या वावरामध्ये, म्हणजे हरभऱ्याची भाजी खुडायला. तर अं, अंताबाई, कल्पना बांगर तसेच वहिनी पण आलेल्या आहेत अं, भाजी खुडायला. तर आपण बघणार आहेत अं, भरपूर प्रमाणात आपण हे केलेले हरभरा लावलेले आहे बघा.
हरभरा दिसतोय ना पण.
हम्म. हे आमच्या वावरात अं, एवढा केलेले आणि ही गावातली गँग आलेली. तर अं, भाजी खुडा लागलेले आहेत. आणि प्रत्येक अं, बाईना एक एक टब, म्हणजे असा टप वगैरे गम्याला वगैरे आणलेले, म्हणजे घ्यायला नाही का आपली खुडून झाल्यानंतर. आणि खुडताना हे बघा अशा प्रकारे खुडा खुडला जातो हरभरा आणि मग नंतर परत फूट करीत आहे तो हरभरा.
चांगलं येतो परत कुठला का?
खुडला का चांगला ते पर्यंत भाजी खुडीत खुडीत आलेले आणि तिथपर्यंत चार वाजता खुडायला बी लागली होती. तर आता पाच साडेपाच वाजता आल्यात. तर वहिनी, भाजी बनवतात कशी हरभऱ्याची सांगा.
अं, भाजी हरभऱ्याची ना, अं, ते म्हणजे सगळ्या आपल्या बाजारातल्या भाज्या भेटतात ना, त्या भाज्यांपेक्षा हरभऱ्याची भाजी निरोगी असते नाही का. म्हणजे तिला काही खत वगैरे नसते, अं, औषध वगैरे काही मारते नाही नाही का. अं, आणि बा बाजारात आणतो ते औषध असते नाही, ही फक्त नुसती ला आपली लाल मिरची असतात नाही का, पिकलेल्या हिरव्या मिरच्या ते लाल बनतात, मग ते पिकून मग ती करायची. मग फक्त लसूण आणि लाल हिरवी मिरची टाकून आणि मग ही हरभऱ्याची भाजी बनवायची. मग सगळे एक, एक नंबर टेस्ट लागते नाही का. म्हणजे बाजारातल्या भाज्यांना ऐकणारच नाही भाजी, आणि निरोगी असते एकदम शरीराला आपल्या, म्हणजे चांगलं असते नाही का.
तर अशा प्रकारे भाजी बनवतात ते.
हम्म.
कारण कसं आहे आपल्याला माहीत नाही ना, आपण लेडीज नाही ना, जेंट्स आहे, त्याच्यामुळे मग आपल्याला ह्या भाजीचा अनुभव नाही. आणि त्या बाई तु- तुमचे तुम्ही कशी बनवता अशीच?
हा, असेच दोन्ही तर.
तर मित्रांनो हे बघा अशा प्रकारे आमच्या गावाकडे अं, हरभऱ्याची भाजी वेचायला भरपूर लोक आज तरी कमी आहेत. काल अं, कमी कमी तर नऊ ते दहा बाया हरभऱ्याची भाजी खुडायला तर. आणि मालक पण अं, मीच आहे, पण मालकाला कसं आहे जेवढी खुडील तेवढी फूट करीत आहे हरभरा. त्याच्यामुळं मग आमच्या इकडं असे गावाक लोका जमा जमा करून हरभऱ्याची भाजी खुडायला आणतात. मग अजून कोणाला यायचं असेल ना तर डायरेक्ट आपल्याला कॉन्टॅक्ट करा हरभऱ्याची भाजी खुडायला, नाहीतर मग डायरेक्ट वावरात आलं तरी चालतील.
ती अशी तोडायची जास्त म्हणजे नाही का, अशी अं, न- कवळी घ्यायची, हे दोन डाळ्या फक्त घ्यायच्या अशा वरच्या, कारण ही अशी जास्त त- उपटली ना, अशी जास्त खुडून घेतली ना का मग ती निबर असते ना, मग ती टेस्टी लागत नाही असे.
आंबट बिंबट लागते ना,
आंबट असते, पण ती आंबट टेस्टी लागते. आंबट जी असते ना ते आंबट टेस्टी लागते ही भाजी.
रंजाबाई, मग संध्याकाळी बनवणार ना, आपल्या पण थोडी द्या, कारण आपण खुडलीच नाही. चंपू, तू पण थोडी द्या.
मी कुठं इथं.